नमस्कार, मी पल्लवी चांदगुडे, Maha Aawaj News मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इंदापूर तालुक्यातील भिगवण या ठिकाणी आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे माननीय हर्षवर्धन पाटील यांचा सुसंवाद, ग्रामस्थांसोबत सुसंवाद चालू आहे. मोठ्या संख्येने इंदापूर तालुकाच नाही तर भिगवणच नाही तर पूर्ण इंदापूर तालुक्यातील अनेक कार्यकर्ते असतील, अनेक नागरिक असतील, आपल्या अनेक अडचणी असतील, अनेक समस्या असतील, ह्या समस्या घेऊन एक आशेने पाटील साहेबांकडे आलेले आहेत की जेणेकरून ते त्यांचं काम होईल. आपल्यासोबत अनेक ग्रामस्थ आहेत, त्यांच्या काय अडचणी आहेत हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर आपण पाहूया त्यांच्या काय अडचणी आहेत. नमस्कार सर, आज तुम्ही इथं पाटील साहेबांसोबत सुसंवाद साधायला आले आहेत, तर नक्की ह्या पाठीमागचं कारण काय, कोणत्या अडचणी आहेत, तर तुम्ही कशासाठी आलेला आहात?
नाही नाही, मी आपल्या एका कार्यकर्त्या संग आलो, माझं काही काम नाही.
ओके, काही काम नाहीये, फक्त कार्यकर्त्यांसोबत आलेलं. ठीक आहे, अजून अनेक ग्रामस्थ आपल्यासोबत जोडून आहेत, त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
आज जे पाटील साहेबांचा सुसंवाद चालू आहे तर अनेक ग्रामस्थ आपल्या इथं सुसंवाद साधण्यासाठी किंवा त्यांची कामं होण्यासाठी आलेले आहेत, तर त्यांची कामं होतील आणि नाही झालं तर तुम्हाला एक कार्यकर्ता म्हणून तुम्ही काय पुढाकार
कामं होतील आणि होती तर आल्यानंतर कामं पण होतात.
होतील?
हा, पण त्या कामाचं त्यांना एखादं काम सांगितलं तर ते काम कसोशीने प्रयत्न करतात किंवा कुठल्या अधिकाऱ्याला फोन लावायचं म्हणलं किंवा अधिकारी संग कसं बोलायचं म्हणलं तर त्यांचा सुसंवाद एकदम छान आहे. आणि बुद्धिवादी लोकांना बाजूला ठेवण्याचं एक षडयंत्र चालू आहे. आमदार हे फार बुद्धिव बुद्धिवादी आहेत, त्यामुळं लोकांचा लोकांपासून त्यांना थोडं किंवा पाण्याचा विषय असेल, पाणी किती टी एम सी असेल किंवा कुठल्या ह्याच्यात पाणी कसं आहे ते तोंडी अभ्यास करून सगळ्या गोष्टीचा अभ्यास करतात आणि ते बोलतात.
आता समोरून जे आहे, समोरची जी विरुद्ध पार्टी आहे किंवा समोरच्या पक्षाकडून असं म्हटलं जातं की आम्ही अनेक विकास कामं केलेली आहेत, पण प्रत्यक्ष आपण ती कामं पाहिली तर त्या कामं कशी आहेत, त्याचा दर्जा कसा आहे, तुम्हाला काय वाटतं?
आता आमच्या गावात दहा वर्षात एक रुपयाचं काम झालेलं नाही. मी भादरवाडी गावचा आहे, एक रुपयाचं सुद्धा काम झालेलं नाही. दहा वर्षात तलावात सुद्धा आमच्या पाणी आलं नाही. पाणी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मागच्या वेळेस उपोषण झालं तरी पण आमच्या गावाला एक पाणी पिण्या पिण्यासाठी पाणी सुद्धा थोडं सुद्धा उपलब्ध झालं नाही. गावात काम केलं असतं तर कामाचा दर्जा बी आम्हाला कळला असता.
नक्कीच आता तुम्ही सगळे मिळून भाऊंना निवडून दिल्यानंतर नक्कीच हे आपले कामं होतील असं तुम्हाला?
आता पण होत्यात. निवडून द्यायच्या नंतर तुम्ही जरी भाऊला भेटला, आता जरी दहा वर्ष भाऊ प्रतिनिधी आहेत आणि जरी भाऊला आम्ही भेटलो तरी आमची कामं मार्गी लागतात.
नक्कीच तुम्ही पाहू शकता की अनेक कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की जरी आमदार हे पद जरी नसलं तरी आमची भाऊ सगळी कामं करतात. अजून ग्रामस्थ आहेत आपल्यासोबत, त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत. नाही का? ओके.
एक- एक- या इकडे. आपल्यासोबत अ, युवा पिढी आहे, युवा तरुण आहेत, त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत. अ, सर, तुम्ही इथं का आलेले आहात याविषयी थोडक्यात सांगा.
आणि आमचं एक किरकोळ काम होतं, काम झालं, पण ते साहेबांवरचं जे गाणं आहे इथं माणसातल्या माणुसकीचं हर्षवर्धन पाटील नाव, ते इथं भिगवण जनता दरबार जो साहेबांनी भरवलेला आहे त्या ठिकाणी येऊन समजतंय की नक्की म्हणजे गाणं तर गाणं आहेच, पण साहेबांची जी कार्यशैली आहे एकदम तडफदार नेतृत्व आहे, आलं की काम होतंय आणि पूर्णपणे गाणं मॅच होतंय, इथं येऊन ते लक्षात येतंय. कार्य कार्य आवडतंय, म्हणजे साहेबांचं काम जे आहे ते पूर्णपणे एकदम व्यवस्थित आहे.
म्हणजे आपण पाहू शकता अनेक युवा पिढी ही अ, पाटील साहेबांच्या सोबत आहे.
पूर्ण पूर्णपणे पूर्णपणे पूर्ण वारं फिरलंय, तालुक्याचं वारं फिरलंय.
कुठून आले सर?
शेटफळगडे. हो.
नक्कीच अनेक भागांमधून अनेक ग्रामस्थ, अ, तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागं मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी गर्दी केलेली आहे आणि अनेक भागांमधून इंदापूर तालुक्यातील छोट्या छोट्या गावांमधून अनेक कार्यकर्ते असतील, ग्रामस्थ असतील, आपल्या अडचणी घेऊन भाऊंपाशी आलेले आहेत आणि त्यांना आशा आहे की नक्कीच त्यांचं काम होईल. धन्यवाद.